जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि प्रत्येकाला प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक विधानसभेत कोण आमदार होणार याची उत्सुकता लागली आहे. तसंच आपल्या वत वसमत विधानसभा मतदारसंघात कोण मारेल बाजी याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर, तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार राजू भैया नवघरे व तिसरे उमेदवार श्री गुरु पादेश्वर शिवाचार्य अशी तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. यामध्ये तसं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये दोन मराठा उमेदवार उभे आहेत आणि या दोन मराठा उमेदवारामध्ये जयप्रकाश दांडेगावकर हे साखर संघाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. यापूर्वी दोन वेळा ते आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचाही जनसंपर्क या मतदारसंघात दांडगा आहे. तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजूभैया नवघरे हे सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर, जनमानसाच्या संपर्कावर व प्रत्येकाच्या हाकेला ओ देण्याच्या तत्वावर या निवडणुकीमध्ये उभे आहेत. ते विकास कामं समोर ठेवून जनतेमध्ये प्रचार करत आहेत. त्याचप्रमाणे ओबीसी मताचे जुळवाजुळव करण्यासाठी श्री गुरु पादेश्वर शिवाचार्यसुद्धा रिंगणामध्ये आहेत आणि ते सुद्धा ओबीसी मतं एकगठ्ठा करत आहेत. त्याचंच या सर्व याच्यामध्ये वंचितचे उमेदवारसुद्धा वंचितची मतं एकगठ्ठा कशी बाजूला जातील या हिशोबानं प्रचार करत आहेत. तेव्हा या वसमत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार राजा साखर सम्राट असणाऱ्या दांडेगावकरांना विजयी करेल की विकास कामावर आधारित नवघरेंना मतदान करेल की भगवाधारी म्हणून श्री गुरु पादेश्वर शिवाचार्य यांना विजयी करेल, हे आपल्याला येणाऱ्या तेवीस तारखेला कळेलच. पण तोपर्यंत तुमच्या मनात काय आहे, वसमतमध्ये कोण मारेल बाजी?